मोरया. कारल्याचे डोंगरावर पोरं आयले नी जाती. जय श्रीराम मित्रांनो, तर आज आपला नवीन ब्लॉग येतोय. आजचा ब्लॉग असं होणार आहे की आज आम्ही चालले एकविराच्या दर्शनाला. गेल्या वर्षी सुद्धा गेलेले, तर गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, त्या ब्लॉगमध्ये हा वाला सीन व्हायरल होता. तर ह्यावेळी कोणता सीन व्हायरल असेल तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पूर्ण ब्लॉग बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
यावेळी आम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल आम्ही किती मजा केली ती.
आणि गेल्या वर्षीचा जो ब्लॉग होता तो सर्वात पहिला वाला ब्लॉग होता. आपली ब्लॉगची स्टार्टिंग इथून झालेली. तर आज बघाच धमाल, पहिला ब्लॉग आणि आताचा ब्लॉग किती फरक असेल. आणि यावेळी तर वेगळी मुलं सुद्धा आहेत, तर मी ते तुम्हाला बसमध्ये जाऊन दाखवेनच. सर्व सामान तर पोहोचवलंय बसच्या इकडे, आता मी सुद्धा जाईन तिकडे. चला मग तिथेच भेटूया. बाय उचल आमची बस.
आम्ही चालले, बाय.
ये.
हा बस.
मा ए अरे फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा. गॅस आला. मोरया. Let's go. ओ इकडे.
गर्दी केली, गर्दी केली, गर्दी. आले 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 आले. मोरया. जय जय. Let's go. बाईला साला बाईल्या दोन बाईले गुलाबजामू गुलाबजामू पाकातला गुलाबजामू. एक नंबर पापा की परी, एक नंबर तुझी कंबर, एक नंबर तुझी कंबर. Wow, very nice shot. Wow wow प्रवेश पोचल्या पण. हा जा आता की बॅग घे. हा धन्यवाद. चल बॅग घे जा. तर गाईस पेट्रोल पंपवर गाडी थांबवली, त्याला वाटलं पोचले. कैसे कैसे लोग रहते. जाय बॅग घे.
पाणी पडला.
लाईट गेले.
टाकला तू.
इधर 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 लास्ट कोने में
चांगल्या बोले.
यो सो गया अभी, जाना सो गया.
तर गाईज आम्ही पोहोचले आणि इथे जोरदार पाऊस आणि आम्हाला रूम देणार दहा वाजता आणि आम्ही पोहोचले चार एक्केचाळीसला. मग आता एवढ्या आम्ही काय करायचं, कुठे जायचं, कुठे जायचं?
हा मोठा प्रश्न.
तर कोणाकोणाला हा वेगळ्या जातीचा वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्हाला अजून रूम नाही भेटली तर आम्हाला लेट रूम भेटणार आहे. तर आता इथेच आम्ही तयारी करायला लागलेत. तोंड वगैरे इकडेच नाही, बिसलेरीच्या पाण्याने तोंड धुवायला लागलेत. तर गाईज आता आम्ही सर्व रेडी झालेत. आमचा ड्रेस कोड. पब्लिक रेडी झाली आमची. Let's go.
मानाची ओटी सजवली दातिवरे गावी, श्री गणेश मंडळाची पोर निघाली कारले एकविरा आईचे दरबारी. श्री गणेश मंडळाची पोर निघाली एकविरा आईच्या दरबारी. श्री गणेश मंडळाची पोर निघाली एकविरा आईच्या दरबारी. श्री गणेश मंडळाची पोर निघाली एकविरा आईच्या दरबारी.
मित्र परिवार घेऊन जाई कारल्याला, मंगळवारी तो एकवीरेला, त्याला कुलदैवत खंडोबा पावला, ऐसा मैतर हाय तो भला, त्याला कुलदैवत खंडोबा पावला, ऐसा मैतर हाय तो.
एकविराई माते की.
आईचा स्वर्ग, आम्हा कोल्यांचा स्वर्ग. कारल्याचे डोंगरावर पोरं आयले नी दातीरशी. एकविराई माते की जय, एकविराई माते की जय. एकविराई तू डोंगरावरी, नजर आई तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर आई तुझी कोल्यावरी. कोल्यांचा धंदा आहे जीवा उदारी ग, कोल्यांचा धंदा आहे जीवा उदारी. कोल्यांचा धंदा आहे जीवा उदारी ग, कोल्यांचा धंदा आहे जीवा उदारी. पाठीशी उभी आहे एकविराई ग, पाठीशी उभी आहे एकविराई. पाठीशी उभी आहे एकविराई हो, पाठीशी उभी आहे एकविराई.
धनी माझा गेलाय भरंडोलीला, अवचित सुटलाय वादली वारा. धनी माझा गेलाय भरंडोलीला, अवचित सुटलाय वादली वारा. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यांवरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. मांगन मागता एकवीरा आई ग, मांगन मागता एकवीरा आई, मांगन मागता एकवीरा आई, मांगन मागता एकवीरा आई. एकवीरा आई तुझी पालुकी ग, पालुकी चंदनाची, पालुकी गो आई चंदनाची, घडवील तुला कोणी. पालुकी ग आई चंदनाची, घडवील तुला कोणी. अन घडवील बोलते पाचूया पाचूया बनवानी. घडवील पाचूया पाचूया बनवानी. एकवीरा आई तुझी पालुकी ग, पालुकी चंदनाची. एकवीरा आई तुझी पालुकी ग, पालुकी चंदनाची.
आई माते की जय, वीराई माते की वीराई माते की
जय, जय. आई आयलो, आई आयलो, आई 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 एकवीरा माते की जय,
एकवीराई माते की जय.
अरे कॅमेऱ्याचा आउटपुट आहे तो. रोशन. गेल्या वर्षी सुद्धा आमच्यासोबत अनोळखी लोकांनी फोटो काढला होता, यावेळी सुद्धा. म्हणजे आमचा ड्रेस कोड सेम असतो ना, तर त्यामुळे सर्वजण अलग अलग लोक आहेत, ते आमच्यासोबत फोटो काढायला बघतात. Fan following.
कारल्याचे डोंगरावरी पोर आयल्यान ग.